महाराष्ट्रातल्या लोकांना सांगू इच्छितो आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तर आणखीन मी तुम्हाला सांगू इच्छितो दहा डिसेंबर पर्यंत हरभर पेरलं तरी जमतं फक्त पाणी एखादा आगाव द्यावं लागतं जास्त पाणी द्यावं लागतं त्याच्यामुळे हे लक्षात यायचं आणि पेरल्याच्या नंतर काय करा बियाणाची संख्या वाढवा खत आणि असं केल्याच्या नंतर काय होतं तुमच्या हरभऱ्याला दहा बारा क्विंटलचा देखील उतर येतो त्याच्यात दोन फायदे होतात तुम्हाला सांगू इच्छितो दहा डिसेंबर पर्यंत पेरायला जमतं पण हरभर पेरल्याच्या नंतर पुढच्या वर्षी ना त्या हरभऱ्याच्या रा शेतामध्ये कापूस खूप चांगला येतो खत द्यायची सुद्धा गरज पड नाही रान नेटी येतं म्हणून हे सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हरभर करायला काही हरकत नाही माझं देखील आणखीन चार एकर कापसाच्या शेतातलं राहिलं मी उद्या पेरणार आहे म्हणून माझी सगळ्याला विनंती आहे की जमता आणि या याच्यामध्ये देखील एक अंदाज देणार आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजपासून तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आणखीन दोन दिवस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगितलं होतं की सत्तावीस तारखेपासून राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं तर हे पाहू शकता आजच्यानं एकोणीस दिवसाचा हरभरा आहे एकरी पन्नास किलो पेरलेला आहे काही ठिकाणी पंचावन्न किलो आणि काही ठिकाणी साठ किलो हे पाहू शकता इतका दाट हरभरा पेरलेला आहे तर हे हे संपूर्ण शेतातला दाखवतो तुम्हाला या संपूर्ण इथला दहा एकरचा हरभरा पाहू शकता दहा डिसेंबर पर्यंत जरी पेरला तरी चालतंय म्हणून हे लक्षात यायचं